लाल लाल चुटूक गाजर मार्केटमध्ये विकायला आले म्हणजे हिवाळा सुरू झाला आणि आपण गाजरचा हलवा केला नाही असे कधी होणारच नाही. तर इथे मी 1 किलो गाजरचा अगदी अचूक प्रमाणात हलवा बनवला आहे. चव तर खूपच छान झाली आहे. चला तर मी हा हलवा कसा बनवला आहे तो पाहूया. तर सगळ्यात अगोदर मी एक मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे भरून मी साजूक तूप टाकले आहे. आता ह्या तुपामध्ये पहिल्यांदा मी हे ड्रायफ्रूट बारीक कट केले होते, ते थोडेसे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. आपल्याला ड्रायफ्रूट तर टाकायचेच असतात. गाजरचा हलवा पूर्ण तयार झाला आणि नंतर आपण ड्रायफ्रूट टाकले तर एक्स्ट्राचं भांडंसुद्धा आपल्याला लागतं हे तळण्यासाठी. मग मी हे असंच ह्या कढईतच अगोदर तळून घेतलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट आपले तळून झाले, काढून घेऊया आपण. आता याच तुपात 1 किलो गाजर मी छान असे व्हेजिटेबल कटरमध्ये बारीक करून घेतले आहे. असे केल्याने गाजर किसायची पण गरज लागत नाही, अगदी पटकन असं आपले गाजर बारीक होतात. आता 5 मिनिटांसाठी आपल्याला हे गाजर ह्या तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल. 1 किलो मी गाजर घेतले तर 1 लिटर मी दूध यामध्ये टाकून घेतले आहे. 1 लिटर दूध जर तुम्ही वापरलं ना तर छान असा गाजरचा हलवा आपला बनतो. अगदी त्यामध्ये खवा वगैरे आपल्याला टाकायची सुद्धा गरज लागत नाही. दूध टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून आपल्याला सतत हे दूध आटेपर्यंत हे गाजर चांगलं असं शिजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं गाजर छान असं शिजलं आहे, त्यातलं दूधसुद्धा सगळं आटलं आहे. ह्या स्टेजला आपल्याला यामध्ये आता साखर टाकायची आहे. तर 1 वाटी मी ही साखर घेतली आहे. वजनीप्रमाणे म्हणाल तर 200 ग्रॅम ही साखर आहे. एवढी साखर गोडीसाठी पुरेशी आहे. त्यापेक्षा जास्त जर साखर घातली तर हलवा जास्त गोड होण्याची शक्यता असते. साखर घातल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं, परत ते पाणी आपल्याला आटवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे साखर टाकल्यानंतर पाणी आटलं आहे. छान असा मोकळा झाला आहे बघा हलवा. टेक्स्चर बघा किती छान आला आहे हलव्याला. आता यानंतर आपल्याला हे ड्रायफ्रूट आपण तळून ठेवले होते ते यामध्ये टाकून घेतले आहे मी. आता वरून मी 1 चमचाभर हे तूप टाकून घेते आहे, त्यामुळे हलव्याला छान अशी दुप्पट अशी चव येणार आहे आणि हलव्याला चकाकीसुद्धा येणार आहे. आता हा हलवा बनवते तर घरभर या हलव्याचा छान असा सुगंध पसरला आहे. पाहिलं ना, आपण यामध्ये खवा मावा काहीही टाकलेला नाही आहे, तरीसुद्धा आपला हलवा खूप छान झाला आहे. आता यामध्ये 1 चमचाभर आपण वेलची पावडर टाकली आहे फ्लेवरसाठी. हलवा आपला सर्व करण्यासाठी तयार झाला आहे. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करायला विसरू नका.